नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर 6 महिन्यांनी या जिल्ह्यातील 8000 शेतकऱ्यांचे पीक विम्याचे पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. आणि मित्रांनो, अखेर 6 महिन्यानंतर शेतकऱ्यांना आता पीक विम्याचे पैसे जे आहे ते मिळण्यास सुरुवात झालेले आहे. हे 8 जिल्हे कोणते आहेत, या 8 जिल्ह्यातील कोणकोणत्या शेतकऱ्यांना हे पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहे, संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला ही सविस्तर माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, 1 रुपयात पीक विमा उतरवलेल्या 8000 शेतकऱ्यांचा खरीप नुकसान झालेल्या पिकांची भरपाई मिळण्यासाठी 6 महिन्यांची प्रतीक्षा करावी लागली. अखेर 8883 शेतकऱ्यांना 8,71,76,000 रुपयांची भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. गुरुवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शासनाने आपल्या हिश्श्याची रक्कम अदा करण्यास उशीर लावला, त्यामुळे भरपाईची वाट पाहण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली होती. सर्वात जास्त 2,69,63,000 रुपयांची भरपाई शिरोळ तालुक्यातील 2492 शेतकऱ्यांना मिळणार आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत 1 रुपयात पीक विमा उतरवण्याचा उपक्रम गेल्या 2 वर्षांपासून सुरू झाला. शेतकऱ्यांमध्ये यासाठी जागृती व्हावी यासाठी कृषी विभागाने प्रयत्न केले, त्यास हळूहळू प्रतिसाद मिळत गेला. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाल्यास विमा असेल तरच भरपाईचा मार्ग सुकर झाला. त्याप्रमाणे संख्या मोठी नसली तरी त्यांचे नुकसान झाले त्यांना मात्र नुकसानाचे पैसे मिळू लागले आहेत. खरीप हंगामात पेरणी केलेल्या पिकांचा 1 रुपयात विमा शेतकऱ्यांनी जून ते ऑक्टोबर अखेर उतरवला. त्यानंतर काही ठिकाणी महापूर, नैसर्गिक आपत्ती यामुळे सोयाबीन, भुईमूग, भात, ज्वारी, नाचणी पिकांचे मोठे नुकसान झाले. याची कल्पना 72 तासांत संबंधित विभागाला कळविण्यात आली. त्यामुळे तत्काळ पंचनामे सुरू झाले. गावोगावच्या कृषी सहाय्यकांना सोबत घेत विमा कंपनीच्या प्रतिनिधींनी नुकसान भरपाईचे पंचनामे केले. त्याची माहिती संबंधित विभागाला ऑनलाईन कळविण्यात आली. परंतु हंगाम संपून 6 महिने होत आले तरीही भरपाईची रक्कम मिळण्यास वेळ गेला. कृषी विभाग विमा कंपन्यांकडे चौकशी करून शतकी थकला. गेल्या 8 आठवड्यात शासनाकडून थकीत असलेला हप्ता अदा झाला. त्यामुळे तत्काळ कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 8,71,76,000 रुपये मिळवण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यामुळे विमा काढण्याकडे कल वाढणार आहे. विमा शेतकऱ्यांनी जून ते ऑक्टोबर अखेर विमा उतरवला. त्यानंतर काही ठिकाणी महापूर, नैसर्गिक आपत्ती त्यामुळे सोयाबीन, भुईमूग, भात, ज्वारी, नाचणी पिकांचे मोठे नुकसान झाले. याची कल्पना 72 तासांसंबंधित विभागाला कळवण्यात आली. 100% नुकसान झाल्यास विमा संरक्षित मिळणारी रक्कम किती आहे मित्रांनो? सोयाबीनसाठी 49,000 रुपये, भातासाठी 42,000, भुईमुगासाठी 38,000, ज्वारीसाठी 28,000, नाचणीसाठी 27,000. या सर्व पिकांना आता हेक्टरी एवढे पैसे मिळणार आहेत. हवामान बदलामुळे उत्पादनातील जोखीम दिवसेंदिवस वाढत असून ज्या शेतकऱ्यांनी गतवर्षातील खरीप हंगामासाठी विमा उतरवला आणि ज्यांच्या पिकांचे नुकसान झाले त्यांना विम्यामुळे आर्थिक मदत झाली. यामुळे प्रत्येक पिकांचा विमा काढणे गरजेचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जे आहे ते पैसे मिळणार आहेत आणि नक्कीच त्यांना एक मोठा दिलासा देखील मिळणार आहे. मित्रांनो, अपेक्षा करतो की माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.